अमरावती जिल्ह्यातील ग्रामीण भागात व शहरात मोठ्या प्रमाणात त्रिशूलच्या नावावर शस्त्रांचा वाटप होत आहे. त्रिशूलच्या नावावर जिल्ह्यात ग्रामीण भागात आणि शहरात गुप्त्यांचे वाटप होत असल्याचा खळबळजनक आरोप काँग्रेस नेत्या यशोमतीताई ठाकूर यांनी केला आहे. या शस्त्राचा वापर चुकीच्या पद्धतीने करण्यात आला तर त्याला जबाबदार कोण, असा देखील सवाल यशोमती ठाकूर यांनी अमरावतीत पत्रकार परिषदेत घेतला आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस गृहमंत्री असताना या गोष्टी कशा घडतात, असा देखील सवाल यशोमती ठाकूर यांनी केला. या सर्व शस्त्र वाटपाची माहिती आपण अमरावतीच्या पोलीस अधीक्षक व पोलीस आयुक्त यांना व्हॉट्सअपवरून दिल्याचं यशोमतीताई ठाकूर यांनी सांगितले. उद्या यामधून जर गुन्हेगारी घडली तर याला जबाबदार कोण, असा प्रश्न करत हे थांबवण्याचं आवाहन यशोमतीताई ठाकूर यांनी केले. जनसमर्थन न्यूज, अमरावती.
एका प्रकारची आणि या गुप्त्यांचं वाटप हजारोनी, लाखोनी आपल्या महाराष्ट्रामध्ये होत असेल आणि उद्या जर हिंसक वळण आपल्या या देशामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये आलं, या सगळ्या गोष्टीचा जाब मुख्यमंत्र्यांना आणि होम मिनिस्टरला द्यावा लागेल. हे अजून एक षडयंत्र लोकशाही संपवण्याचं आहे. मी तुम्हाला कलरमध्ये, व्हॉट्सअपमध्ये माझ्याकडे ते फोटोग्राफ्स आलेले आहेत, ते तुम्हाला कलरमध्ये पण मी दाखवू इच्छिते. या सगळ्या, कारण बोललो नाही तर जनतेला माहिती होणार नाही आणि जनतेला जर माहिती झालं नाही तर अशा प्रकारची दडपशाही मोठ्या प्रमाणात. हे बघा, हे काय, हे काय आहे? हे तुम्हाला कुठून त्रिशूल वाटतंय का तुम्हाला? हे त्रिशूल नाही आहे. आणि लाखो लाखो असे अवजारं, लाखोच्या संख्येमध्ये असे अवजारं महाराष्ट्रामध्ये, अमरावती जिल्ह्यामध्ये या अशा अवजारांचं काही संघटना वाटप करतायत. या सगळ्या गोष्टी थांबल्या पाहिजे. दहशतवाद फैलवण्याचं काम जर लोकशाहीच्या दिवशी तुम्ही करत असाल तर आम्ही, आमचा जीव गेला तरी चालेल, आम्ही गप्प बसणार नाही आहोत. एकीकडे बांगलादेशी घुसपेटी इथे आलेले आहेत म्हणताय, यांचंच राज्य आहे. मागच्या 10-15 वर्षांपासून हेच राज्य आहे, हेच मुख्यमंत्री, हेच होम मिनिस्टर आहेत. असे कसे बांगलादेशी लोक येतात हो इथे आतमध्ये? तर मला आश्चर्य याचं वाटतं आहे की आपण एकीकडे क्लेम करत राहतो की आपण लोकशाहीमध्ये राहतो आणि दुसरीकडे काही संघटना स्वतःला हिंदू म्हणून, जसं हिंदू तर मी पण आहे, आणि त्रिशूलाचं वाटप करून अक्षरशः गुप्तीचं वाटप त्या ठिकाणी सुरू आहे. आता आम्ही बसलो असतो त्यावेळेला मला एक्सप्लेन केलं आमच्या दादांनी की त्रिशूल काय असतो. तर त्रिशूल एक मोठा लंबा आकाराचा असतो. शंकर भगवान त्यांच्या हातामध्ये ठेवतात, ते त्रिशूल आहे. आणि पुरातन काळामध्ये ज्या वेळेला तुम्ही एका गावातून दुसऱ्या गावाला, एका जंगलातून दुसऱ्या जंगलात जात होतात, त्यावेळेला तुम्ही स्व सेल्फ प्रोटेक्शनसाठी ते त्रिशूल त्या ठिकाणी राहायचं आणि मग तो मोठा मोठा दांडू त्याला राहायचा. पण आता असं आहे, आता जे त्रिशूलाच्या नावाने वाटप करतायत ते अक्षरशः गुप्तीचं वाटप आहे. मी तुम्हाला दाखवते त्याचा फोटोग्राफ, त्याचा फोटो तुम्ही बघून घ्या. तो म्हणजे काही पण सुरू आहे. हे अक्षरशः या छोट्या छोट्या गुप्त्या आहेत आणि छोट्या छोट्या गुप्त्यांचं वाटप होत आहे. हे कोणत्याही हालतीमध्ये हे त्रिशूल नाही आहे, ही वस्तुस्थिती आहे. त्रिशूल कसं असतं हे आम्हालाही शिकवायची काही गरज नाही, पण स्वतः होम मिनिस्टर देवेंद्रजी असल्यानंतर असं अस्त्रांचं आणि शस्त्रांचं वाटप जर होत असेल आणि मोठ्या प्रमाणामध्ये त्याला जर धर्माचं नाव दिलं जात असेल तर हे बिलकुल लोकशाहीसाठी आणि येणाऱ्या आपल्या देशासाठी, येणाऱ्या पिढ्यांसाठी हे बिलकुल घातक आहे. उद्या जर ह्या शस्त्रांचा वाटप, त्या शस्त्रांचा वाटप जर चुकीच्या गोष्टींसाठी करण्यात आला तर मग याला जबाबदार कोण राहणार, असं आमचं ठामपणे म्हणणं आहे. हे सगळं थांबलं पाहिजे. होम मिनिस्टरनी हे सगळं थांबवलं पाहिजे, हे सगळं कंट्रोलमध्ये आलं पाहिजे आणि खऱ्या अर्थानं we the people, of the people, for the people, by the people हे जे वाक्य आपण वापरतो त्या हिशोबानं हे राज्य चालवलं पाहिजे.
तर तुम्ही याची माहिती अमरावती जिल्हा पोलीस अधीक्षकांना दिलेली आहे का? आणि त्यांचं काय त्यावर तुम्हाला उत्तर आलं?
मी व्हॉट्सअपवर, मला जेव्हा हे सगळ्या गोष्टी आल्या तर मी व्हॉट्सअपवर एसपींना हे सगळं पाठवलंय, सीपींना पण मी सगळं पाठवून देईन. पण हे ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हे सुरू आहे, ही वस्तुस्थिती आहे.